मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव. मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव. सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव. सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव.
सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरू श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांना अभिवादन करूयात आणि त्यांच्या चरित्रातील कथाभाग पाहूयात. जयाचा जनी जन्मनामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्य मूर्ती. समर्थ सद्गुरु श्रीब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्रीराम समर्थ. श्रोते हो, समर्थ सद्गुरू श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं चरित्र आपण gurukul shiksha YouTube चॅनलच्या माध्यमातून दररोज क्रमशः अभ्यासतो आहोत. श्रीब्रह्मचैतन्यमहाराजांच्या चरित्रातील यापूर्वीचे आमच्या चॅनलहून प्रसारित झालेले सर्व भाग जर तुम्हाला ऐकायचे असतील तर आमच्या gurukul shiksha YouTube चॅनलवरील श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज चरित्र या नावाची प्लेलिस्ट ओपन करा. ही प्लेलिस्ट ओपन केल्यास तुम्हाला पहिल्या भागापासून आजपर्यंतच्या भागापर्यंतचे सर्व कथाभाग क्रमशः ऐकता येतील. या प्लेलिस्टची लिंक आम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. ती लिंक जरी आपण ओपन केली तरी देखील आपल्याला पहिल्यापासूनचे सर्व भाग या प्लेलिस्टमध्ये ओपन करून ऐकता येतील. चला तर मग आज श्री महाराजांच्या चरित्रामध्ये कोणता कथाभाग आपल्याला ऐकायला मिळतो, अभ्यासायला मिळतो ते पाहूयात. श्रोते हो, समर्थ सद्गुरू श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं चरित्र गेल्या कित्येक भागापासून आपण पाहतो आहोत. श्री महाराजांचं सगळं चरित्र जवळपास तपशीलवार आपण अगदी बारकाईनं पाहिलं आहे. सध्या आपण या चरित्राच्या अंतर्गत श्री महाराजांच्या मुखातनं निरूपणाच्या प्रसंगी, प्रवचनाच्या प्रसंगी जे दृष्टांत किंवा ज्या बोधकथा बाहेर पडल्या त्या बोधकथा आणि त्या बोधकथांचं तात्पर्य जाणून घेतो आहोत. आज देखील महाराजांच्या या बोधकथांमधल्या काही बोधकथा आपण पाहणार आहोत.
आजच्या या बोधकथेचं नाव आहे भगवंताचं नाम व पाप. एका गावामध्ये जरा वाह्यात असा तरुण मनुष्य राहत असे. सामान्य लोकांना काहीतरी कारण काढून ताप देणं हाच त्याचा धंदा बनला होता. एका दिवशी संध्याकाळी एक कुलीनबाई देवाच्या दर्शनाला गेली होती. देवाचं दर्शन करून ती सरळ मार्गानं घरी परत निघाली. ती एकटी निघालेली पाहून हा दुष्ट मनुष्य तिच्या मागे लागला. अगदी संध्याकाळची वेळ झालेली असून रस्त्यामध्ये फारसं कोणी नव्हतं. घराकडे जाण्यासाठी म्हणून ती गल्लीकडे वळली. ही संधी साधून आडवळणावर त्यानं त्या बाईच्या पाठीवर थाप मारली. त्याबरोबर तिनं घाबरून मागे पाहिलं. तिच्या तोंडावर देवीचे पुष्कळ वण होते. त्या माणसाच्या आईच्या तोंडावर अगदी तसेच वण होते. म्हणून त्या बाईच्या तोंडाकडे पाहिल्याबरोबर त्याला एकदम आपल्या आईची आठवण झाली आणि त्याची पापवासना एकदम कमी झाली. तो अगदी शरमून गेला आणि मान खाली घालून मुकाट्यानं चालता झाला. तात्पर्य, ज्याप्रमाणे आईच्या आठवणीने त्या दुष्ट माणसाला पापापासून परावृत्त केलं, त्याप्रमाणे मोहापासून, लोभापासून व कामापासून भगवंताचं नाम आपल्याला परावृत्त करील. देहाला विटाळ झाला तर स्नान करून तो घालविता येतो, पण मनाला झालेला विकाराचा विटाळ भगवंताच्या नामावाचून दूर होणार नाही. आपण त्या दृष्टीनं नाम घेणं जरूर आहे. असं नाम जो घेईल त्याचं काम झाल्याशिवाय राहणार नाही. नामाची सत्ता केवढी आहे याचा अनुभव आपण जरा घ्यावा, असं श्रीब्रह्मचैतन्य महाराज या गोष्टीचं तात्पर्य सांगताना आपल्याला सांगतात. आणखीन एक गोष्ट पाहूयात. या गोष्टीचं नाव आहे जगावर प्रेम कसं करावं. एका गावामध्ये एक गरीब म्हातारी राहत होती. तिला दोन मुलं होते. दोघांचंही आईवर अत्यंत प्रेम असे. शेतीवाडी व थोडा व्यापार करून ते मुलं आपलं पोट भरीत. एका वर्षी धाकटा भाऊ काही सामान विकण्याकरता म्हणून दसऱ्याच्या आदल्या दिवशी शेजारच्या गावी गेला. मोठा मुलगा दसऱ्याच्याच दिवशी पहाटे तीन वाजता उठला आणि एक पाटीभर फळं घेऊन शेजारच्या गावी जाण्यास निघाला. हेतू असा की सकाळी दहा वाजेपर्यंत फळं विकावी आणि मग घरी येऊन दसरा साजरा करावा.
पहाटेची वेळ असल्यानं वाटेमध्ये अगदी अंधार होता. डोक्यावर पाटी घेऊन तो लगबगीनं चालला असता त्याला कोणाचा तरी जोरानं धक्का बसला आणि त्याची पाटी सांडली. त्याबरोबर त्याला मोठा संताप आला आणि ज्यानं धक्का दिला त्याला धरून अगदी मोठमोठ्यानं शिव्या देत तो बडवू लागला. इतक्यात समोरून एक मनुष्य कंदील घेऊन येत होता. कंदिलाच्या उजेडात आपल्याला धक्का देणारा कोण आहे त्याचं तोंड पाहावं म्हणून त्यानं त्या माणसाला पुढं ओढलं. पण त्याचं तोंड दिसल्याबरोबर त्यानं त्याला एकदम आलिंगनच दिलं, कारण आदल्या दिवशी गावी गेलेला त्याचा धाकटा भाऊच तो होता. आपलं सामान विकून तो दसऱ्यासाठी घरी परत येत होता. आपण ज्याला मारलं तो आपला धाकटा भाऊच आहे हे पाहिल्यावर मोठ्या भावाला फार वाईट वाटलं आणि तो म्हणाला, जाऊ दे, फळांची काय किंमत आहे, पण मी तुला मारलं हे आईला कळल्यावर तिला काय वाटेल? द्वेषापायी मी तुला मारलं असं तिला वाटेल का? तिला किती दुःख होईल. नंतर दोघांनी ती फळं गोळा केली. दोघंही बाजारात गेले आणि फळं विकून दुपारी घरी परत आले. त्यांचा दसरा आनंदात पार पाडला. या गोष्टीचं तात्पर्य सांगताना महाराज असं सांगतात की मोठ्या मुलाचं आईवर खरं प्रेम होतं, म्हणून तिचाच मुलगा असणारा जो त्याचा धाकटा भाऊ त्याच्यावर त्याचं प्रेम होतं. त्याचप्रमाणे आपण भगवंतावर खरं प्रेम करायला शिकावं, म्हणजे त्यानं उत्पन्न केलेल्या जगावर आपल्याला प्रेम करता येईल. आणखीन एक बोधकथा पाहूयात. या बोधकथेचं नाव आहे चांगले वाईट हे शेवटी ठरते. बघा, एका गावामध्ये एक मनुष्य व्यापार करीत असे. व्यापार साधाच होता, त्यामुळे त्याला फारसं भांडवल लागत नव्हतं. काही दिवस सुरळीत चालल्यावर त्याला दरवर्षी तोटा व्हायला लागला. त्याच्या व्यवसायात बूड येऊ लागली. त्याचा मामा मोठा सावकार असून एका दूरच्या गावी राहत होता. त्या माणसानं मामाकडे जाऊन शंभर रुपये उसने आणले. त्यावर काही दिवस व्यापार चालला, परंतु पुन्हा फार मोठं नुकसान झालं आणि त्याला घरदार विकावं लागलं. गावामध्ये आता राहण्यात शोभा नाही असं ठरवून तो व त्याची बायको गाव सोडून निघाले. जाता जाता वाटेमध्ये एक लहानसं पण चांगलं असं एक मारुतीचं मंदिर होतं. त्यामध्ये ते दोघेजण राहू लागले. नवऱ्यानं भिक्षा मागून आणावी, दोघांनी ते अन्न खावं आणि भजन पूजन यात वेळ घालवावा.
असा क्रम चालला. त्याप्रमाणे दोन तीन वर्ष मोठ्या आनंदामध्ये गेली. एक दिवस त्या सावकाराचा मनुष्य गावामध्ये आला. त्याला बघितल्यावर बाईच्या पोटात धस्स झालं. आपण मामाचे शंभर रुपये देणे लागतो, ते मागण्यासाठी तो आला आहे अशी दोघांची कल्पना झाली. पण तो मनुष्य म्हणाला, तुमचा मामा फार थकला असून सध्या मृत्यूशय्येवर पडला आहे. तुम्हाला काही द्यावं असं त्याच्या मनात आहे, म्हणून तुम्हाला मी घेऊन जाण्यासाठी आलो आहे. हे ऐकून नवरा बायकोचा जीव भांड्यात पडला आणि दोघेजण त्या माणसाबरोबर मामाकडे गेले. त्यांची भेट झाल्यावर मामा म्हणाला, अरे तुझा मी कितीतरी शोध केला, मला तुझ्याशिवाय कोणी नाही हे तू पाहतोस. माझी सर्व संपत्ती घे आणि माझ्या घरात राहा. माझ्या मागे दिवा लागावा एवढीच माझी इच्छा आहे. सावकारानं भाच्याच्याच नावानं सगळी संपत्ती बक्षीसपत्र करून दिली आणि चार आठ दिवसांनी तो मरून गेला. अचानक रीतीनं इतकी संपत्ती मिळाल्याबरोबर या माणसाचं डोकं ताळ्यावर राहिलं नाही आणि लवकरच तो व्यसनी बनला. काही दिवसांनी त्याचं व्यसन इतक्या थराला पोचलं की तो आठ आठ दिवस घरी येईनासा झाला. ही परिस्थिती पाहून त्या बाईच्या डोळ्याला सारख्या अश्रुधाया धारा यायच्या, डोळ्याला सारखं पाणी यायचं आणि ती म्हणायची, मारुती राया, अरे तुझ्या पायापाशी अत्यंत गरिबीमध्ये आम्ही होतो, पण किती सुखी होतो. पण तू हा पैसा दिलास, हा वरदान न ठरता शाप ठरला. तात्पर्य सांगताना महाराज या गोष्टीचं तात्पर्य सांगतात की कोणतीही गोष्ट घडली की लगेच तिचं सुख किंवा दुःख करू नये. होणारी गोष्ट चांगली का वाईट हे शेवटी त्या गोष्टीच्या परिणामावरून ठरत असतं. म्हणून गोष्ट घडली की एकदम हुरळून जाऊ नये अशी वृत्ती राहण्यास भगवंताच्या कर्तेपणाची आठवण ठेवावी. आपल्या जीवनात जे काही घडतं ते आपल्यावरचा भगवंताचा अनुग्रह आहे हे माणसांनी कधीही विसरू नये. जीवनात वाईट जरी घडलं तरी तो सुद्धा भगवंताचा अनुग्रह, भगवंताची कृपा आहे म्हणूनच स्वीकारावं. आणि जीवनामध्ये अचानक काही चांगलं घडलं, खूप आणखीन त्या ठिकाणी कल्पनातीत सौख्याचं घडलं तरी ती सुद्धा भगवंताची कृपा आहे, भगवंताचा अनुग्रह आहे म्हणून संयमाने त्याचा स्वीकार करावा.
दुःखही विवेकाने आणखीन त्या ठिकाणी दुःखाचे दिवस, कष्टाचे दिवस आपण स्वीकारावेत आणि आनंदाचे दिवस आले, सौख्याचे दिवस आले तर ते संयमाने उपभोगावेत आणि दोन्ही परिस्थितीमध्ये भगवंताला मात्र विसरू नये असं या गोष्टीचं तात्पर्य आहे. आणि शेवटी एखादी गोष्ट चांगली आहे का वाईट आहे हे त्या गोष्टीच्या परिणामावरूनच ठरविलं जातं. श्रोते हो, श्रीब्रह्मचैतन्य महाराजांच्या या बोधकथा अत्यंत जीवनामध्ये मोठा बोध देणाऱ्या आहेत. महाराजांच्या चरित्राचे सगळे भाग आपल्याला खूप काही मोठी शिकवण देणारे आहेत. सगळ्यांना विनंती आहे की या पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन प्राप्त करून घेण्याकरता आपलं हे channel Gurukul Shiksha YouTube channel subscribe करा, बेल बटन दाबा, ऑल हा पर्याय निवडा, म्हणजे यानंतरच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर तुम्हाला प्राप्त होईल. श्री महाराजांच्या चरित्राचे पहिल्यापासूनचे सगळे भाग ऐका, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, म्हणजे महाराजांचं चरित्र आणि महाराजांची शिकवण अनेक लोकांपर्यंत पोहोचविण्याच्या कार्यामध्ये आपल्याला तुम्हा सर्वांचं सहकार्य लाभेल, एवढी एक विनंती तुमच्या पायावर ते ठेवतो. आजचा भाग महाराजांच्या पायावर ते वाहूयात आणि महाराजांनी दिलेल्या उपदेशाचा, बोधामृताचा स्वीकार करून त्याचं आचरण आपल्या जीवनामध्ये करण्याचा प्रयत्न करूयात. उद्या पुन्हा याच वेळेला भेटूयात. तोपर्यंत सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरू श्रीब्रह्मचैतन्य महाराज की जय. जानकी जीवन स्मरण जय जय राम. सीता कांत स्मरण जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम समर्थ.
देई मला तुके रघुराया. मती उपजो तुझी या गुण गाया. मती उपजो तुझी या गुण गाया. देई मला तुके रघुराया.